नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा व समाधानाचा जाऊ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर माणसाचं जीवन नेहमी आनंदी व सुखाचंच असतं असं नाही. जर माणसाच्या जीवनात दुःख नसेल तर आपण सुखाची व चांगल्या वेळीची किंमत कशी कळणार? खूप जण असे असतात जे की जेव्हा त्यांच्या जीवनात दुःख येतं तेव्हा ते नेहमी हेच म्हणत असतात की माझ्या जीवनात सुख व चांगले दिवस केव्हा येणार? पण चांगले दिवस व सुख हे सर्व आपल्या नशीब आणि आपल्या कर्मावर असतं की आपण किती चांगले कर्म केले आहे तितक्या लवकर चांगले दिवस आपल्याला येतात. माणसाच्या जीवनात होणारे अपघातात देव आपल्याला वेगवेगळे संकेत देत असतात. जेव्हा माणसाचा चांगला वेळ येणार असेल तेव्हा देव आपल्याला वेगवेगळे प्रकारे संकेत देत असतात. असं सांगत असतात की तुझा चांगला वेळ येणार आहे, फक्त थोडा धीर धर. पण आपण त्या दुःखात ते संकेत ओळखत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की चांगली वेळ येण्याचे काय संकेत आहे व कोणत्या प्रकारे ते आपण जाणून घ्यावेत. तर मी आज एक अशा गोष्टीपासून सुरुवात करत आहे की एका गावात एक माणूस राहत होता. तो त्याच्या जीवनात खूप दुःखी होता. जेव्हा तो कोणते काम करायचा ते काम पूर्ण होत नसे. कधी तो त्याच्या आजाराने दुःखी असायचा तर कधी त्याच्या घरात अन्नाचा कण नसायचा. तो त्याच्या जीवनात खूप दुःखी व हताश झाला होता. एके दिवशी तो त्याच्या दारात बसून विचार करत होता. जेव्हा त्याच्या दारात चिमण्यांचा थवा आला, तो आधीच खूप दुःखी व परेशान होता. तो उठला आणि त्या चिमण्यांना हाकलू लागला. त्याची ती सवय होती की तो दारात कोणी प्राणी आले तरी तो असाच करायचा. कोण साधू संत आले तरी तो तोंड फिरवून घ्यायचा. तो त्याच्या जीवनात इतका दुःखी व हताश झाला होता की त्याने निर्णय घेतला की आता आपण आपलं जीवन संपवायचं. तो दारातून उठून द नदीच्या दिशेला गेला व त्याने त्या नदीत उडी मारली. पण तिथे दोन साधू होते. त्यांनी त्याला बाहेर काढले व पाण्यातून बाहेर येताच तो त्या साधूवर ओरडू लागला की तुम्ही माझा जीव का वाचवला? मला जगायचे नाही. ते साधू त्याला समजू लागले हे जीवन खूप नशिबाने मिळतं. तू अशा प्रकारे तुझं जीवन का वाया घालवतोय? तेव्हा तुझी मृत्यूची वेळ येईल तेव्हा तुला जायचेच आहे. तेव्हा तो त्या साधूला म्हणतो की मी माझ्या जीवनात खूप दुःखी आहे, म्हणून मला हे जीवन नको. माझ्या जीवनात सर्व काही वाईट वाईट आणि वाईटच होत आहे. मी खूप प्रयत्न केले पण माझ्या हाती अपयश लागतं. तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला मदत व मार्गदर्शन करेल, पण तू हा आत्महत्येचा विचार डोक्यातून काढून टाक, कारण हा सर्वात मोठा पाप आहे. जे कोणीही आत्महत्या करतं त्याला कधीच मुक्ती मिळत नाही. तुला काय वाटतं, तू आत्महत्या करशील तर तुझे सगळे दुःख व संकटे संपून जातील? तेव्हा तो त्या साधूला म्हणू लागला की तुम्ही माझी मदत करा. माझी चांगली वेळ कधी येणार व त्याचे काय संकेत आहे ते मला सांगा. तेव्हा साधू म्हणू लागले, मी तुझी मदत करेल, पण तुला माझे एक काम करायचे आहे. मी जसं जसं सांगणार तुला तसं तसं करायचं आहे. तर तो म्हणाला की मी तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे. तर ते साधू म्हणाले, तू द दररोज चिमण्यांना तांदूळ, ज्वारी, बाजरी जे काही तू खाऊ घालू शकतो ते तू खाऊ घालायचे आहे. तेव्हा त्याने वाकडं तोंड करत म्हणाला की मला चिमण्या आवडत नाही. त्या माझ्या दारात आले की मी त्यांना हाकलून देतो. तू चांगल्या वेळ येण्याचे स्वागत अशा प्रकारे करतो? असे साधू त्याला म्हणाले. तू खूप मोठी चूक करत आहे. चिमण्यांचा व चांगली वेळ येण्याचा काय संबंध? तेव्हा ते साधू म्हणाले, पहिलं जा एक आठवडा त्या चिमण्यांना दाणे खाऊ घाल व एक आठवड्याने तू परत मला भेटायला ये. तेव्हा तो साधूचे बोलणे ऐकून घरी निघून गेला. व एक आठवडा त्याने चिमण्यांना जेव्हा त्या त्याच्या दारात यायच्या तो त्यांना दाणे खाऊ घालायचा. व अशा प्रकारे त्याने एक आठवडा दाणे खाऊ घातले व त्यानंतर त्याला काही चांगले समाचार भेटू लागले व त्याला असे वाटू लागले की माझे जीवनात आता काहीतरी चांगलं होत आहे. व तो त्या साधूकडे जाऊन सांगू लागला की मी एक आठवडा चिमण्यांना दाणे खाऊ घातले व मला चांगले समाचारही भेटले. तेव्हा ते साधू त्याला समजावू लागले की कितीतरी वेळा माणूस आपल्या दुःखात व आपल्या संकटात आपल्या जीवनात येणारे संकेत स्वतःपासून दूर करत असतात. जीवनात असे काही संकेत येतात की आपल्याला आपल्या चांगली वेळ येण्याची संकेत देत असतात. तेव्हा तो माणूस त्या साधूला विचारतो की तुम्ही मला सांगा की चांगली वेळ येण्याचे काय संकेत आहे. तेव्हा ते साधू सांगू लागले की पहिलं तर चिमण्या दारात येणे हे खूप शुभ मानले जाते. तेव्हा तुमच्या दारात चिमण्या येतील तेव्हा त्यांना दाणे खाऊ घाला. बघा, जेव्हा आपलं काही चांगलं होणार असेल तेव्हा देव आपल्याला त्यांना आपल्याकडे पाठवून आपल्याला शुभ संकेत देत असतात. पण तुम्ही त्या संकेताचा स्वागत कशा प्रकारे करता त्यावर तुमची चांगली वेळ कधी येईल हे ठरत असतं. जर तुमच्या दारात गाई येते तेव्हा तेही खूप शुभ संकेत असतात. पण गाईला कधीही न खाता जाऊ देऊ नये. गाईची जेवढी सेवा तुम्ही कराल तेवढे देव तुमच्यावर खुश राहतील. जर तुम्हाला स्वप्नामध्ये तुमच्या पितरांचे दर्शन होत असतील तर तेही खूप शुभ संकेत मानले जातात. जेव्हा आपली चांगली वेळ येणार असेल तेव्हा ते आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी आपल्या स्वप्नात येत असतात. आता चौथी गोष्ट म्हणजे जेव्हा पूजा करताना आपण आपल्या भक्तीमध्ये इतकं लीन होतो आणि आपल्या डोळ्यातून आपोआप पाणी येऊ लागतं तेव्हा समजून जा की तुमची सर्व इच्छा पूर्ण होणार आहे आणि तुमची चांगली वेळ येणार आहे. तर असे काही संकेत जे तुमच्या जीवनात आले आहे आणि तुमची चांगली वेळ आली आहे ते नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर असे काही संकेत तुमच्या जीवनात आले आहे तर नक्कीच तुमच्या जीवनात चांगली वेळ येणार आहे, तर तेही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.